आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं घडवून आणलेला खुनाचा गुन्हा उघड, गुंडविरोधी पथकाची दमदार कामगिरी. राहुल सुदाम गाडेकर वय वर्ष छत्तीस, राहणार नरे आंबेगाव, पुण्याला कंपनीत कामावर जात असताना कोणीतरी अज्ञात इसमानं अज्ञात कारणावरून लोखंडी हातोड्याने डोक्याच्या पाठीमागील बाजूस मारून गंभीर जखमी करून त्याचा खून केल्याची घटना तेवीस दोन दोन हजार चोवीसला रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली होती. आळंदी तालुका खेड पोलीस स्टेशन येथे अज्ञात इसमाच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आलाय. आळंदी पोलीस आणि पिंपरी चिंचवड गुंडांविरोधी पथकानं घटनास्थळ ते Volkswagen company Chakan M I D C Chakan Pune आणि नरे आंबेगाव पुणे या मार्गावरील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी व मयत इसमाच्या पत्नीच्या मोबाईलचे नंबरचे तांत्रिक विश्लेषणावरून तिचा प्रियकर सैन्य दलात नोकरीस असलेला सुरेश मोटाभाऊ पाटोळे आणि रोहिदास नामदेव सोनवणे यांना अटक करण्यात आली आहे. सदर महिलेचे सुरेश पाटोळे याच्याशी प्रेम संबंध होते. महिलेचा पती प्रेमात अडसर ठरत असल्यानं त्याचा काटा काढण्याच्या उद्देशानं सुरेश आणि त्याचा मित्र रोहिदास याला सोबत घेऊन राहुल हा रात्रपाळीच्या कामावर जात असताना चिमणी बर्गे वस्ती तालुका खेड येथे त्याच्या डोक्यावर हातोड्याचे घाव घालून ठार मारून खून केला. त्यानंतर सैनिक सुरेश हा हैदराबाद येथे नोकरीवर तर रोहिदास हा अहमदनगर येथे गावी गेले होते. मात्र पोलिसांनी योग्य दिशेनं तपास करत सर्व आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अपर पोलीस आयुक्त डॉक्टर श्री वसंत परदेशी, पोलीस उपआयुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश माने यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एच व्ही माने, पोलीस उपनिरीक्षक हजरत पठाण, पोलीस अंमलदार प्रवीण तापकीर, सोपान ठोकळ, विक्रम जगदाळे, गंगाराम चव्हाण, गणेश मेदगे, विजय गंभीरे, मयूर दळवी, नितीन गेंगजे, श्यामबाबा, विजय तेलेवार, शुभम कदम, रामदास मोहिते, तौसिफ शेख, नागेश माळी, पोपट हुलके यांनी केली आहे. पुढील तपास आळंदी पोलीस करत आहेत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.